खुशखबर! कामठी परिसरातील बेरोजगार युवकांसाठी व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील प्रशिक्षणार्थ्यांसाठी रोजगार व भरती मेळावा, APPRENTICESHIP, कंपनी ट्रेनिंग इत्यादीची संधी रोजगार भरती मेळाव्यामध्ये दिनांक 26 सप्टेंबर 2024ला सकाळी 10 वाजता होणार आहे. तेव्हा कामठी परिसरातील सर्व युवकांनी याचा फायदा घ्यावा. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय हे खुशखबर आहे? तर कामठी परिसरातील बेरोजगार युवक युवतींसाठी ही एक मोठी संधी आहे आणि ती संधी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीचे प्राचार्य श्री कावडकर साहेब यांच्या प्रेरणेतून दिनांक 26 सप्टेंबर 2024ला सकाळी 10 वाजता रोजगार व भरती मेळावा आहे. या रोजगार व भरती मेळाव्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीतील ITIचे प्रशिक्षणार्थी जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी APPRENTICESHIP आणि कंपनीची ट्रेनिंग देण्यात येईल. जे विद्यार्थी रोजगार करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या रोजगार व भरती मेळाव्यामध्ये जॉबची संधी आहे. तेव्हा कामठी परिसरातील उमेदवारांनी या संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपलं करिअर उज्ज्वल करावे. मी अनिल जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद.